Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर पहाटेपासून मुसळधार पावसाचा कहर, परिसरातील रस्त्यांना आले नाल्याचे स्वरूप, वाहनधारकांचा पाण्यातून कसरतीने प्रवास. सातपूर परिसरात आज पहाटेपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसाने नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. काही दिवसांपासून पावसाने उघडीप दिल्यानंतर अचानक झालेल्या या पावसामुळे रस्त्यांवर पाण्याचे साम्राज्य पसरले असून अनेक रस्त्यांना नाल्याचे स्वरूप आले आहे. सकाळच्या वेळी शाळेत जाणारे विद्यार्थी, औद्योगिक वसाहतीत नोकरीसाठी जाणारे कामगार तसेच शासकीय कर्मचारी यांची मोठी तारांबळ उडाली. सातपूर अंबड लिंक रोडवरील ठिकठिकाणी पाणी साचल्याने वाहनधारकांना खड्ड्यांचा अंदाज येणे कठीण झाले. गुडघ्यापर्यंत साचलेल्या पाण्यातून वाहनधारकांनी कसाबसा प्रवास सुरू ठेवला, मात्र काही वाहने बंद पडल्याने रहदारीत अडथळा निर्माण झाला. दत्त मंदिर ते माऊली लॉन्स या मार्गावरील केवल पार्कजवळ तर पाण्याचा मोठा साठा झाल्याने वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागलाय. अलीकडेच सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावरील खड्डे बुजविले होते, मात्र मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून त्यामुळे अपघातांची शक्यता वाढली आहे. सातपूर परिसरात अजूनही पावसाच्या सरी सुरूच असल्याने नागरिक चिंताग्रस्त आहेत. पावसाचे पाणी वेळेत न वाहता रस्त्यावर साचत असल्याने नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने पावसाळी पाण्याचा निचरा करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मधुकर पाटील, सातपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.